आणि गतीला पण एक नंबर. मोठ्या मोठ्या गाड्या जर अं, कोणी मारायचं म्हणलं तर ती इतिहास फक्त जयेश पाटीलच करतो.
हा.
ज्या गाड्याला टॉपला पाहतात ती गाडी मारायचं काम जयेश शेठ पाटीलच असतं मुंबईत बी आणि घाटावर पण तेच.
तर मित्रांनो, आज दहिवडीचं आदत दुशाचं मैदान भरले आणि आदत दुशाच्या मैदानावर जोकर पन्नास पन्नास ब- बऱ्याच वेळा आपल्याला मुलाखत घ्यायला म्हणजे वेळच नाही भेटला. अनेक ठिकाणी गुलालात राहिला आणि अं, रिया जयेश पाटील या नावानं गाडी पाहिली आणि मास्टर माइंड म्हणलं तर अं, आता राहुल गोरे. काय सांगचाल, कशी पाहिली गाडी ना आज कोणा संग पाहिला काय?
आज अं, हे मुंबईतनंच पायरा झालाय.
हा.
एन डी शेठ पाटील अं, यांचा रायफल दादा आणि जोकर पन्नास पन्नास, म्हणजे आमच्या घरचा साज आहे थोडक्यात.
रायफल. हा. हा. बर.
त्यामुळे चांगली गाडी पळाली. घाटाला तर चांगली गाडी पळाली, याच्यापेक्षा सेमीला चांगलं स्पीड लागेल.
बरं, आता कुठं कुठं म्हणजे अं, किती दिवस झालं म्हणजे नावा पळतोय या शेटच्या? पुसेगाव मैदानापासून मला वाटते पहिलं मैदान.
पुसेगाव मैदानाला आपण अं, ज्यावेळी त्याला नेलता, पहिलं मैदान होतं ओपनचं.
हम्म.
तिथं ओपनचा गट काढला आणि चाकाचा रे रिंगाचा ती रबर निघल्यामुळं दोन नंबरला द- दहाव्या सेमी दोन नंबरला गाडी उतरली टाका टाकीत.
हम्म.
त्याच मोठ्या मोठ्या गाड्या वासरानं ओपनच्या मैदान मारल्या.
हम्म.
त्यावेळेसपासून त्याच्यानंतर शेटबरोबर बोलणं करून त्यांच्याबरोबर त्यांना वासरू दिले मग त्यावेळेस आपण जय शेटला.
जय शेठ वासरू दिले.
हा, आणि त्या त्यांच्यापासून त्यावेळेस मुंबईला गेला वासरू.
हम्म.
दोन तीन अं, बिनजोड केल्या मुंबईला.
हम्म.
आता इकडं आल्यापासून सहा मैदानाला राहिले वासरू, म्हणजे सलग सहा मैदानाला आता गुलालात आहे.
सलग सहा मैदानात गुलालात आहे. अं, काय सांगचाल हो आज आजच्या पळाविषयी रायफल दादा आणि अं, पन्नास पन्नास?
नाही काय, आपलं घरचं आमची इच्छा होती की एन डी शेटच्या रायफल बरोबर पळावं, कारण की थोडक्यात तो पण बैल आपला हक्काचाच आहे. म्हणजे शेटचे आणि एन डी शेटचे संबंध चांगले आहे ती.
हा.
मुंबईत पण ते एकत्रच पळतात आणि ह्यो पायरा पण मुंबईतनं झालेला आहे. त्यामुळं इच्छा होती की आपली घरची गाडी पळावी. थोडक्यात पंढरी शेटचं गेल्यापासून पोरांची इच्छा होती की बाबा त्यांच्या ह्याच्यामुळं एकदा गाडी आपली पळावी, दादा सरकार आणि पन्नास पन्नास सरकार एकत्र पळावं.
बर.
पोरांची पण इच्छा होती आणि ती आज इच्छा पण झाली आणि गाडी पण चांगली पळाली.
बरं, आता शेठचा फोन झाला का? काय जय शेठ काय म्हणलं?
नाही, शेट म्हणजे चांगली गाडी पळाली. शेटला सांगितले की दुसऱ्या गटात पळाली गाडी, तीन नंबर तासाव चांगली गाडी पळाली ना. आता खोंड पण जाईल तिथं मोठ्या मोठ्या मैदानात पण राहतोय, त्यामुळे असं काय ना अजून मारच खाल्ला नाही खोंडानं म्हणजे कुठल्या मैदानात.
अं, मला वाटतं शेठ तुम्हाला मास्टर माइंड म्हणतात, काय काय विषय?
नाही, मास्टर माइंड आपलं करत राहायचं, पैर गुलालाची बैल घालत राहायची आता.
हा.
आणि आता पायऱ्याला पण नाही अडचण येत काय.
पण नि- नियोजनाचा बादशाह म्हणलं तरी चालेल, कारण कसं होतं अनेक वेळा म्हणजे आता त्या दिवशी आमच्या पण वासराचा पायरा दिलता तुम्ही करून, पण राहिली गाडी चांगली, शेमीला टाकाटाकीत गेली, जाऊ द्या.
चांग
पण अं, कसं वाटतंय आमचं वासरू कसं पळतंय तुमच्या नजरेत?
एक नंबर वासरू पळते, अजून भविष्यात चांगलं स्पीड वाट वाढल हळूहळू.
हा.
त्या दिवशी पण शेवाले दिवसातून बाहेर काढला नाही, त्या दिवशी ती पण गाडी शंभर टक्के राहिली असती.
हा.
थोडक्यात गाडीनं मार खाल्ला ना आज आपको ड्रायव्हरनं गाडी आणली, म्हणजे पहिल्यांदा त्या ड्रायव्हराने आज गाडी आणली.
हम्म.
मामा ड्रायव्हरनं पण बराच वेळा कोण आणलाय.
आतापर्यंत. नंतर नितीन ड्रायव्हर आवारवाडी त्याने खोंड शिकवला आपला ह्यो पळवायला पहिल्यापासून. नितीन जास्त गाडी आणली, त्यानंतर मामांना आज अक्कू बसलाय.
आता मुंबईला गेल्या किती बिनजोड किती केले शिवम आपले दोन तीन.
दोन तीन शर्यत केल्या मुंबईला गेल्या. हा, तीन शर्यत केल्या असतील मुंबईला गेल्यापासून. आता
बरं, सोन्याचं काय नियोजन आहे, कसं काय असतं, काय शेट काय बोललो?
सोन्याचा तर वय झाले जरा, त्यामुळे आता फेऱ्या बिऱ्याचाच बैल असतोय.
हम्म.
लोकांच्या इच्छेसाठी आपण ती बैल शेट काढतात कधी कधी बाहेर बऱ्याच दिवसात.
हम्म.
त्यामुळे बैल आता म्हणजे थोडक्यात बैल आता तो थांबावलाच पाहिजे. मग थांबावच्या शेट पण लय त्याला तकलीफ देत नाही सोन्यानं. आता सगळं सोन्यामध्ये बैलगाडी क्षेत्रातला देव आहे हो.
बर.
त्यानं
अनेक अं, लोकांचं अं, तुम्हाला सांगतो की सोन्याच्या गळ्यात नुसतं अं, पळावं म्हणजे नुसतं चालावं तरी काय काय लोकांची इच्छा आहे. आणि ह्यो ह्यो पा चालला का, कसं चाललं, पळाला का?
नाही नाही, जोपर्यंत दुसावत नाही तोपर्यंत नाही त्यांच्या गळ्यात टाकायला. शेट म्हणतात सोन्या काय पळून देतोय वासराला इथं.
हा. हा, मोठा आहे बैल, एकार होते परत.
सोन्या सोन्या हो, सोन्या बरोबर. अजून तेवढी तेवढ्या ताकदीचा नाही ना खोंड अजून आपला सोन्याचा.
बर.
ती काय घरचाच बैल आपला, त्यामुळे पण थोडा अजून ताकद बरं तोपर्यंत.
सोन्या पन्नास पन्नास आज सोन्यानं सगळ्या खेळ म्हणजे पांढऱ्याला जर महत्व, पांढऱ्या खेळाला जर आपल्या महत्व दिलं तर सोन्यानं महत्व आलं, म्हणजे किंमत वाढली त्याची अं, पांढऱ्याची. काय सांगचाल म्हणजे सोन्याबद्दल काय सांगचाल?
सोन्या म्हणजे सोनेरी हिरा आहे हो बैलगाडी क्षेत्रातला.
हा. बर.
आणि त्या बैलाने एक ओळख करून दिली महाराष्ट्राला की अं, खिल्लार खिल्लार संगोपन आणि जे काय असतं ना त्या बैलांना दाखवून दिलं की बैल दिसाय पण महाराष्ट्रात भारतात एक नंबर आणि गतीला पण एक नंबर.
हम्म. हम्म.
मोठ्या मोठ्या गाड्या जर अं, कोणी महाराज म्हणलं तर ती इतिहास फक्त जयेश पाटीलच करतो.
हा.
ज्या गाड्याला टॉपला पाहतात ती गाडी मारायचं काम जयेश शेठ पाटीलच असतं मुंबईत बी आणि घाटावर पण तेच.
हम्म. म्हणजे म्हणजे शेट बरं, आता शेटनं म्हणजे एवढं नाव केलं महाराष्ट्रभर, अं, आता शेटची नवीन खरेदी वगैरे आहे का कुठं काय नवीन चाललंय का नाही?
नाही आता नवीन हेच आता जोकरच, जोकर आणि बावऱ्या त्यांचं आता भविष्य जॉन्टे आहे आपला.
हम्म. हम्म. बर.
त्यामुळं ही आता तीन बैल त्यांची घाटावर पळते ती आता. सोन्या ड्रायव्हर आबाच्या वाडीकडं बावरे, संतोष जाधव पशी जोकर आणि अक्षय जगदाळे पशी आता ह्यो आपला जोकर आहे.
हम्म. बर. राहुल गोरे नियोजनाचा बादशाह, एक कमी कालावधीत म्हणजे मला वाटतं कमी कालावधीत चांगलं यश कमवलं तुम्ही, म्हणजे अं, त्यासाठी अनेक लोक अशी म्हणते बरं का, अं, मला एक प्रश्न विचारायचा आहे की अं, नावाला लय महत्व आहे, म्हणजे ब्रँड पन्नास पन्नास की ह्याच्या ह्याचा फायदा होतो का हो?
अहो लय फायदा तो माणसं देतात पैर बैलाला, मोठी मोठी पैर, त्यामुळे खोंड राहतोय की आता जाईल त्या मैदानात राहतोय.
हम्म. हम्म.
चांगलं पैर असल्यावर थोडी माणसं काय नावातला पण खोंड पाहिजे.
हम्म.
आता नुसतं पाळून चालत नाही, त्या नावात पाहिजे, महत्वाचं म्हणजे त्याला पळ बी पाहिजे. आणि ब्रँड पन्नास पन्नास हेडनं पण सोन्या भारत लोकांना दिलाय, त्यामुळे ती माणसं पण बैल देतात सोन्याच्या सोन्याच्या नावामुळे आता आणि जयच्या नावामुळे बैला पैर होत लगेच.
तर बघू शकता मित्रांनो. हम्म.
म्हणजे असं आता पायऱ्याला अडचण येत ना, आपल्या अडचण होते.
बर.
पण आता कधीच नाही, कोणा जरी फोन केला का नाही तरी माणसं बैल देतात, का तर पळतोय खोंड.
हा.
शेट पण म्हणते की आपला कोण ज्या दिवशी पाहणार त्या दिवशी आपण बैल मागायला नाही ती, पण ज्या दिवशी आपला.
हम्म.
अं, आणि मला वाटते शेट आणि बा- शेटचं आणि बकासूरचं पण म्हणजे मोहिल शेटचं पण चांगलं आहेत. कधी पण काय बकासूर बरोबर अनेक लोकांची सोनबळाची पाहिजे आहे, तसं लोकांची बकासूर बरोबर पाहिजे आहे. काय वाटतं शेट बकासूरला म्हणजे मोहिल शेटला मागतील का जोकरसाठी?
शंभर टक्के मागणार. अजून एक दोन महिना नाही नाही तो शंभर टक्के घालणार आहे. म्हणजे पुढच्या चार पाच मैदानात अशी कोंड पळायला लागलाय, त्या पायलाला गती जास्त आहे.
हम्म. हम्म.
ज्यावेळी त्या पायाच्या पळायचा लेवल येईल ना कोण, त्या दिवशी शंभर टक्के जे शेट मागतील.
हम्म.
आम्ही पण मागू शकतो. मोहिल शेटचं आपलं सुमन चांगले आहे.
बर.
म्हणजे वैभव ते ती चांगली आहे.
हम्म.
ती सोयानी गाडी पण पुसेगाव हिंदी एक नंबर गेला, त्यामुळे ते पण बैल आपल्याला गॅरंटी. पण ज्यावेळेस आपला खोंड अजून चार पाच मैदानात अजून राहील ना, आठ दहा गुलाल तेव्हा आपण त्यांना मागवू, त्या लेवल जाईल त्या शंभर टक्के त्यांना आपण मागू.
तेवढा पाहा लागले. हम्म. बघू शकता मित्रांनो, जोकर पन्नास पन्नास आणि बा- पन्नास बरोबर पन्नास रुपये पाहिजे.
हो हो.
चांगली. काय किती झालं रायफल काय?
रायफल आता आला ते झालं.
तीन चार हजार.
हो.
पण अं, मला तो मैदान आहे. रायफल सीट आलं.
रायफलचं नाही आपलंच मैदान. आता काही एक महिना आम्ही बिनजोडला ठेवलेलं शेटनी नेलेला. हो.
आजच नियोजन केलं.
काय मुंबई यांच्याकडनं आता जयशेठ पाटील आणि पाटील यांनीच फेरा. जयशेठ म्हणले गाडी एक द्या एका मैदानाला काही पळेल चांगले शेतकरी म्हणले देतो.
परवा आणि मला वाटते रायफल पाहिली, चांगली पाहिली. आता कसं पळलं?
गाडी चांगली झाली आणि चांगली गाडी पळते.
चांगली पळते.
हा, चांगली गाडी, काय अडचण नाही गाडीला.
बरोबर. तर अं, मुंबईत मला वाटतं पहिल्यांदा पहिलं पाहिजे आणि खूप चांगली पाहिली.
पहिला
काय हो, कसं पाहिला जोकर?
चांगला पळतो तो बी. पण आता मुंबईतनं बैल आला, मी म्हणलं आज कमी पहिला फेरा काढेल, वातावरण तो ना लवकर आल्या उष्णता आहे, पण नाही आज पण बैल आज खडोबा आला.
हम्म. बरोबर आहे. हम्म. बघा मित्र, या गाडीत होता मला वाटतंय अं, पहिल्या दुकानात किती बरं गेला पुसेगावच्या
हा पुसेगाव.
तसा बैल खरा उलटा झाला आमचा पुसेगावच्या मैदानात.
पुसेगावच्या मैदानात.
का तो आपला दुसरा कोण होता पाव गाडी ती मांडवी तिनंच पायरा गेला.
हा.
म्हणजे डायव्हरनं डोकं लावलं बाबा, तो बैल हवायला घातल्यावर की आपली गाडी धुती आपण राहणार.
वासरू. हा.
म्हणजे त्या माहित की पण किती पळतोय तरी बैल काय चांगलाच आहे, बराच बैल आहे तो.
हा.
त्यानं आपली गाडी जो आली आणि त्यानं गाडी पाण्याला ठेवली.
सुरेगाव. मला वाटतंय अं, मुलाखत घेतली रायफल त्यावेळी मी म्हणलं ही गाडी ठेवा ठेवायला.
ते आपण पुसेगावच्या दोन दिवसच मला वाटतं आधी तुम्ही मुलाखतीला आला तुम्ही त्याला पुसेगावला कारण तुझी गाडी राहणार स्वामीचे तुम्ही पण परत सुसुराला स्वामीची राहणार गाडी ते राहील.
हा. म्हणजे वासरू त्यावेळेस पण सांगितलं, आज पण सांगतोय. वासरू लय मोठं नाव करणार, यांच्याचं पण करणार आणि आपलं सोहेलचं पण करणार. बरं काय झालं, एक पहिरं होत नाही तर म्हणजे सर्वच बघा आता मी अं, एक बैलगाडी मालक मी होतो तर मला सुद्धा होत नाही. काय अडचण पायऱ्याचं काय गमत येतं म्हणजे गम गमत
पायऱ्याचा हिशोब काय, ज्याचा बैल पळतोय का नाही त्याला किंमत आहे.
नाही.
ज्या बैल पळत नाही, तुम्ही जरी म्हणला का नाही, आता आम्हाला जरी म्हणला आम्हाला बैल द्या, तर आम्ही बी तुम्हाला कारण द्या पुढचं देतो बैल. बारा तारीख उद्या, पंधरा तारीख म्हणजे ह्या तारखाकडे जायच्या.
बरं. नाही नाही, अं, आता मला सांगतो, अं, तुम्ही म्हटला बैल पळतो त्याला पैसे, ही चुकीची गोष्ट आहे. कारण बैल पळून पण माणसं काय म्हणतील ना की कुठेही पळत असेल किंवा मग ते, अं, कमी अं, बाया- म्हणजे बायला पळतोय कोणता जास्त वाट म्हणजे मोठ्या मैदानात कुठं राहिलाय किंवा पैसेच असतील तर त्याला शिरत नाही ती पैसे दिल्यानंतर मी पण येते की बा बैल पळतो.
पहिल्यांदा फोन केला का नाही आपल्या चांगल्या बैलाला.
पैसे किंमत झाली ह्या ह्या
आता सगळ्याच विषय म्हणजे पैशाशिवाय गोष्टच होत नाही. तुम्ही आता आम्ही काय, आम्ही बैलाला आम्ही पैसे देऊनच पैसे दिले, आम्हाला बी कोणी रुपये दिला नाही.
आता तुम्ही तुम्ही हा.
आम्ही बी लहान पंधरा वीस हजार रुपये दिले, चालतं नावात आलाय बैल.
बघा, आणि त्यावेळी आपला बघतो त्या दिवशी खेळाच्या मैदानावर अं, गाडी ओढून लावली त्यावेळेस आणि ती वासरू लय पळते. आता मी बाजूला उभा आहे आणि.